तर मंडळींनो, मी आता चाललेलो आहे खालच्या देवळामध्ये, कारण की उद्या सकाळी भद्रेचा होम लागणार आहे आणि आज कोकणामध्ये परंपरेनुसार माड होळी घेऊन येतात. माड होळी हा प्रकार काय असतो तर हे तुम्हाला मी खाली जाऊन प्रत्यक्षात दाखवीन काय असतं. एक मोठा माड असतो, तो कशा प्रकारे त्याची पूजा होते, तो तोडतात आणि संपूर्ण नाचवत गाचवत तो देवळाच्या इथे घेऊन येतात. आणि सकाळी पुन्हा हे होतं, परत जो आपला भद्रेचा होम असतो तो भद्रेचा होम सजवला जातो. आता संपूर्ण जो एक प्लॅन आहे तो आता एक्झिक्यूट होणार आहे थोड्या वेळाने. तर टोपीमध्ये मी कसा दिसतो एकदम गावठी लुकमध्ये मला नक्की कळवाच. तर चला मंडळी चालूया. तर बघा, हे संपूर्ण माझं गाव आहे, काजूची झाडं, ही शाळा आहे ज्युनियर शाळा एकदम, आणि हे आमचं मोठं घर, हे दीपक काकांचं घर आहे. आणि इथे एक वेगळं सुख आहे, खूप शांतता आहे, पक्ष्यांचे किलबलाट सुंदर. दादा आलाय गाडी घेऊन, आता ह्याच गाडीने आपल्याला खाली मंदिरात जायचं आहे. तर चला मंडळी फटाफट निघूया. आपली पालखी असते, ही पालखी आहे, ही पालखी आज संध्याकाळी सजवणार आहे रात्री. म्हणजे दरवर्षी सजवायला आम्ही खाली येतो. आपल्या घरी देवाची सगळी रूपं असतात, तर ती रूपं घेऊन आपण खाली येऊ. त्यानंतर देवाची सगळी रूपं या पालखीमध्ये लावली जातील, पालखी सजली जाईल आणि उद्या सकाळी पालखी शिमग्याला म्हणजेच भवनीसाठी बाहेर निघेल, होम लागेल त्याच्या आधी बाहेर जाईल, सानेवर बसेल आणि संपूर्ण एक उत्सव जो आहे तो सुरू होईल. आणि सजवण्याचा ब्लॉग देखील आपण करणार आहे, त्यामुळे कनेक्टेड राहाच आपल्याबरोबर. तो सगळेजण आलेले आहेतच. वर्ष इथे नेटवर्क येतं भाई, तर सगळे नेटवर्कला बिझी आहेत. हा चला म्हणजे Shri, subscribe to Shri channel.
तर मंडळी, आता तुम्ही एक सांस्कृतिक जे आहे असतं भारूड असतं, ते भारूड बघितलं. हे सतीवरचं आहे, ते आपल्या मंदिरामध्ये आले होते, त्यामुळे आपल्याला हेही बघायला मिळालंय. आणि ॲक्च्युली आता सगळे निघालेले आहेत, ढोल वाजायला सुरुवात झाली आहे. तुमच्या कानावर ढोल येतच असतील. तर आपण जाऊया आता. मेन जो आपला या ब्लॉगचा मोटिव्ह आहे माड होळी आणायला. टोपी हलते सारखी. आणि ही आहे गावची सान. बाबा 2 दिवसाआधीच आले होते. तर ही बघा, ही आहे गावची सान. उद्या यावरती पालखी येऊन बसणार. आणि इकडे जी माड होळी आहे ती माड होळी इथे उभी केली जाईल उद्या सकाळी. या जागेवरती ही माड होळी आणली जाते. उद्या सकाळी लावून याची पूजा होईल. आणि मी सान जशी बोललो तुम्हाला, तर ही आहे संपूर्ण गावची सान. उद्या इथे चौक भरला जाईल, संपूर्ण गाव इथे जमा होतं. आणि होम हा 11 दिवस आधीपासून सुरू होतं लागायला. तर शिवरीची बघा इथे लावलेलं आहे, या जागेवरती होम लागतो. आणि हे झाड जे आहे जे आपल्याला दिसतं हे खूप जुनं आहे. जेव्हापासून मला समजायला लागलं, जेव्हापासून मी गावच्या देवळामध्ये यायला लागलोय तेव्हापासून हे झाड आहे. म्हणजे आज मला 30 वर्ष झाली, त्याआधीहून हे झाड इथे आहे. सुंदर असा नजारा आहे. हा संपूर्ण देवळाचा भाग आहे. त्याचप्रमाणे इकडनं जर वरती बघितलं, हा देवटुंब आहे. हे सगळे देवाचे डोंगर आहेत वरच्या साईडला. मागणं देखील आपण मंदिराच्या दिशेने जाऊ शकतो. वरनं येणारं संपूर्ण पाणी. आणि पावसाळ्यात हा देखावा खूप भारी असतो. मंदिराच्या इथे जी हिरवळ असते ना, जे पाणी वाहत असतं दोन्ही साईडला, हे खूप भारी असतं. तर चला मंडळी, गाडी वाट बघते आहे. निलेश दादा आहे, सगळ्यांनीच गाडी काढतात. तर आपण फटाफट गाडीनेच डायरेक्ट जाऊन पोहोचूया. माड होळी आहे तिथे. सगळे गावकरी मंडळी जे आहेत ते बघा निघालेले आहेत. एक 5:30 व्हायला आलेले आहेत. तर चला फटाफट पोहोचूया. तर संपूर्ण जे गाव आहे ते गाव आलेलं आहे. आणि हा आवाज जो आहे ना ढोलांचा, हा स्पेशल आवाज आहे. एक वेगळीच एनर्जी, एक ॲटमॉस्फिअर जो आहे या आवाजामुळे तो वेगळा क्रिएट होतोय. आणि यावेळीची जी माड होळी आहे ती या साईडला आहे, त्यामुळे सगळे तिकडे चाललेले आहेत. तर या माड होळीची आता इथे पूजा केली जाईल संपूर्ण विधिवत. त्यानंतर तिची पूजा करून तिला नाचत गाचत मंदिराच्या दिशेने घेऊन जातील. हे देखील एक मंदिर आहे, लक्ष्मीनारायणाचं मंदिर, जुनं मंदिर आहे.
तर ही बघा, ही आहे माडहोळ. येऊन पोचलेलो आहे तिथे, माड होळी आहे तिथे. तर आपण बघितलं कशा काट्याकुट्यातनं रस्त्यातनं संपूर्ण जे गाव आहे ते जमलेलं आहे इथे. हे बघा, आणि जी माड होळी आहे त्याची पूजा हर्षद करतोय. ऑलमोस्ट पूजा झालेली आहे. दुपारी दाखवतोय.
दुपारच आहे.
हा बघा तो माडहोळ आहे. आता दुपारात दाखवेल हर्षद, आणि धूप दाखवल्यानंतर पुन्हा ही माड होळी तोडली जाईल.
जाणार आहे का? कुठे काढणार, इकडे की तिकडे?
आता माडहोळीला नैवेद्य दाखवला जातोय आणि हर्षद हा नैवेद्य दाखवून घेतोय.
आलो झोपला आलो
संपूर्ण गाव जमा झालाय.
काम सर्व तिथे
फोड पुन्हा.
सावकाश सावकाश
हा उलटा मग
सोळा व्हायला
फोड, उलटा मार, मार उलटी. हा, गावातल्या सगळ्या ज्या बायका आहेत त्या आलेल्या आहेत माडोळीची पूजा करायला.
हे पहिले दुपार बाजू ठेव.
तर माडहोळी पुढाला हुकूम घेतलेला आहे आणि आता माडहोळीवरती जे घाव टाकून ही माडहोळी आता तोडून घेत आहे. तर ही बघा संपूर्ण आहे जी माडहोळी.
झाडावरती सावकाश येईल.
चला प्रसाद घ्या, प्रसाद घ्या लवकर. तर माडहोळी तोडायला सुरुवात केलेली आहे.
योगा चांगला आहे का? नेट पण आहे. आहेत कुठे आहे?
चला. ओ बरोबर आलेली आहे, Madholi तोडलेली आहे. आणि आता ही जी Madholi आहे तर बघा केवढी मोठी ही माडहोळी. उलो! आता Madholi जी आहे ती देवळात घेऊन जातात आणि ती घेऊन जाताना अशा प्रकारे सगळे खेचतात आणि गावातल्या काही बायका ज्या असतात त्या येतात. चला लवकर. <laughs>
अरे आता इकडं पाणी वरून तिकडं टाका.
माडहोळीची सगळी पूजा करून घेतात.
अरे पेढ्याच बॉक्स कुठं आहे? आरती करायची पेढ लागते. अशा तिथं आरती घेऊन काय रे?
दुर्ला साप आहे. काय लोळला तो मग घे ना.
माडहोळीला नाचवत नाचवत आता पुन्हा मंदिराच्या दिशेने आलेले आहे. मंदिर आपलं. आणि आता जी आपण माड होळी आणली ती माड होळी संपूर्ण सानीला एक फेरफटका मारेल. तर सगळेजण आहेत हे बघा. आणि ही संपूर्ण तयारी केलेली आहे होमाची. जो होम आता सजवायला थोड्याच वेळाने सुरू होईल. भद्रेचा होम म्हणजे जो सकाळी लावला जातो. चला, आणि Madholi आता ठेवली जाईल इथे. जुगलबंदी सुरू आहे. चला, जय जय राम. होम सजवायला तर सुरुवात केलेला आहे सगळ्यांनी, सगळे गावकरी मिळून. तर उद्या सकाळी हा होम लावण्यात येईल. मंडळी होम सजतोय आता संपूर्ण. आणि तुम्ही बघितलीच आम्ही माड होळी कशा प्रकारे आणली, कशा प्रकारे नाचवली. खूप भारी असा हा संपूर्ण सोहळा झाला. तर आम्ही आता निघतोय, चाललोय वाडीतला जो होम आहे तो तुम्हाला मी दाखवतो. तर चला, सगळे आपली मंडळी आलेली आहेत.
मी बसतो पुढे, एकदम AC relax. तर चला आपण जाऊया पुढे आपल्या वाडीतली होळी बघायला, वाडीतला होम बघायला. चलो. तर वाडीत पोचलो आता आणि आता जो वाडीतला होम आहे, आमच्या वाडीत 2 होम असतात ॲक्च्युली. तर होम सजवून झालेले आहेत बऱ्यापैकी, तर ते देखील तुम्हाला दाखवतो. अशीच मी उल्लेख केला होता की आमच्याकडे 2 होळ्या लावल्या जातात. तर या बघा, या 2 होळ्या लावल्या जातात. तर संपूर्ण इतका मोठा होम लावलेला आहे आणि हा जेव्हा पेटतो ना भयानक असतो, एकदम वरती आग जाते. ते तुम्हाला उद्या बघायला मिळेलच सकाळी, कारण की आपला व्लॉग जो उद्याचा सुरू होणार आहे ना, जो आपण भद्रेचा होम खालचा लावायला जाणार आहे देवळातला, त्याआधी आपण सकाळी पहिला हा होम पेटवणार आहे. आणि हा होम ह्याची जी आग असते ना, दोन्ही होम एकदम लावतात, त्यामुळे ते भारीच वाटतं संपूर्ण. आणि तीनही सांजेची वेळ झालेली आहे, सूर्योदय गेलेले आहेत आता. आणि आजची जी रात्र आहे, आजची संपूर्ण रात्र जागून काढली जाते कोकणामध्ये. वेगवेगळे खेळ खेळले जातात, सगळे जागे असतात. आणि सकाळी 4 वाजता पहाटे पहाटे हे जे होम आहेत दोन्ही ते लावले जातील. त्यानंतर 6 वाजता तो देवळातला होम आहे आपला, तो लावला जाईल. हे बघा. तर मंडळींनो, मी तुमची रजा घेतोय आता. आता मी निघतोय, घरी जातो, फ्रेश होतो आणि पुन्हा तुम्हाला रात्री भेटतो. रात्री आपण जाणार आहोत संपूर्ण जे देवीची आपली रूपं आहेत ती रूपं घेऊन देवळामध्ये. आणि आपली जी पालखी असते ती संपूर्ण आता 1.5-2 महिना संपूर्ण गावभर फिरणार आहे, भवनीला फिरणार आहे. आणि ती पालखी कशा प्रकारे सजवली जाते, सगळे देव आपल्यांची रूपं आहेत ती कशा प्रकारे पालखी सजवतात चिवेली गावची, ही तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळणार आहे. त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर हेच सगळं तुम्हाला फॉलो करायचं आहे. तर चला मंडळी, रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.